Wardha जिल्ह्यात दिवसाढवळ्या देवळी शहरातील पोलीस वसाहतीसमोर सोनेगाव आबाजी रोडवर एका मुलाने दारू पिण्यासाठी पैसे मागितले. ते न दिल्याने त्या तरुणाने चक्क गोट्या गोट्याने मृतक विनोद भरणे वय 55 वर्ष राहणार सोनेगाव आबाजी यांच्या डोक्यावर गोट्याने खून केला. सदर घटना दिनांक 24 जून रोजी दुपारी 3 वाजता सोनेगाव आबाजी रोडवर घडली. त्या ठिकाणी काही इसमांनी पाहिले, त्याला हटकले तर एका महिलेने धाडस करत सुनीता ठाकरे वय 55 वर्ष यांच्या का हटकत आहे म्हणून तिच्या मानीवर गोटा मारला. मृतकाला तरुणाने गोटा मारणे झाल्यावर पोलिसांनी त्या तरुणाला पकडून ताब्यात घेतले. अशीच घटना काही महिन्या अगोदर चंद्र कौशल सभागृह लॉन येथे घडली होती. पोलिसांच्या देवळी शहरात धाक राहिला नाही असे दिसत आहे. एकीकडे सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे पोलिसांचे ब्रीदवाक्य असून याचाच अर्थ असा होतो की सज्जनांचे रक्षण दुर्जनांचा नायनाट असा त्याचा अर्थ होतो. कारण तालुक्यातील नागरिकांचे रक्षण कोण करणार याकडे बघणे आता आवश्यक झाले आहे. नाहीतर यासारखे खून यापुढेही असेच घडत राहतील यात शंका नाही. काही वर्षांअगोदर खुनाराची देवळी म्हणून ओळखले जायचे, तर याची पुनरावृत्ती होते की काय? थेट समक्ष घटनास्थळी देवळी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सार्थक नेवते व पोलीस हजर असता हा प्रकार घडला व सर्व नागरिक बघ्याची भूमिका घेत बघत होते. त्यानंतर पोलिसांनी काही वेळाने एका महिलेला देवळी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र उपचारार्थ पाठवले आहे आणि मृतकाला शवविच्छेदन करण्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय वर्धा येथे पाठविण्यात आले असून त्या ठिकाणी पाहण्यासाठी अलोट गर्दी जमली. तसेच पुढील तपास देवळी पोलीस करत आहेत. Bureau reporter Ravindra Parise, Navswarajya news, उपजिल्हा प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.